गुढीपाडवा सण याविषयी आपण आज मराठी निबंध पाहणार आहोत. गुढीपाडवा हे नवीन वर्षाचे प्रतीक आहे. मराठ्यांचा विजय साजरा केला जातो. या दिवशी राजा शालिवाहनच्या विजयाचे प्रतीकही मानले जाते. गुढीपाडवा हा चैत्र महिन्याच्या सुरुवातीला होतो. तसेच वसंत ऋतूच्या आगमनाची चाहूलही लागते. महाराष्ट्रीयन आणि कोकणी हिंदूसाठी वर्षाची सुरुवात होते. या दिवशी नवीन वस्तूची खरेदी, नवीन काम, नवीन उद्योग, सोने चांदी खरेदीसाठी शुभ मुहूर्त मानला जातो. दारी उभारलेली गुढी हे विजयाचं प्रतीक आहे. तसेच नवीन उद्योगाची सुरुवात ही या दिवशी केली जाते, कारण हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असा मानला जातो. गुढीपाडवा या आगमनानंतर रामजन्मोत्सवाची सुरुवात होते. 3.5 मुहूर्तापैकी महत्त्वाचा मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा असे मानले जाते. हा एक शुभ सण आहे. या दिवशी नवीन वर्षाची सुरुवात होते. आनंद व समृद्धीचे प्रतीक आहे. या दिवशी शुभ कार्य केली जातात. हा सण कोकणी, मराठी, तेलुगू, कन्नड, मल्याळम या जातीचे लोक साजरा करतात. आदिशक्ती पार्वती अशी मानवाने कल्पना केली. पार्वती आणि शंकर यांचे लग्न पाडव्याला ठरले आणि तृतीयेला लग्न झाले. याला चैत्र नवरात्र असेही म्हणतात.
चैत्र महिन्याच्या प्रतिपदेला ह्या गुढीपाडवा या सणादिवशी ओवा, हिंग, मीठ, मिरी आणि गूळ यासोबत वाटून या वस्तू खाल्ल्या जातात. गुढीपाडव्याच्या दिवशी पानपोई घालावी, कारण पाण्याने भरलेला घडा दान करावा असे शुभ मानले जाते. शालिवाहन एक महाराष्ट्रीयन राजा होता. तसेच श्रीरामाने रावणावर विजय मिळवला तेव्हापासून गुढी उभारतात. गुढीपाडवा हा सण महत्त्वाचा आहे. जिंकल्याच्या आनंदात गुढी उभारतात. माझ्याकडून सर्वांना छोटीशी माहिती निबंध. नवीन वर्षाची सुरुवात वर्षभर सुरळीत सुरू व्हावी ही श्री स्वामी समर्थांकडे प्रार्थना.